शुक्रवारचं वसिष्ठ मुनींचं खूप आवडलं, खूप छान माहिती मिळाली
हा हा वसिष्ठ ऋषींची.
वेददर्शनामध्ये.
हो हो वसिष्ठ, कारण ते खऱ्या अर्थाने दर्शन म्हटल्यानंतर दर्शनकाराचं महत्त्व त्या निमित्ताने सांगणं आवश्यक वाटलं महाराजांना, आणि म्हणून त्यांनी वसिष्ठ ऋषींचं जे काही थोडक्यात चरित्राचाही भाग घेतला आणि त्यांचं जे वैशिष्ट्य आहे की जे त्यांनी फार महान फार महान ऋषी होते, म्हणजे अतिशय पहिले ऋषी म्हणायला हरकत नाही सगळ्या सप्तऋषीत सुद्धा.
हो, खूप खूप छान वाटलं, खूप छान वाटलं. हो, किती महान होते ते ऋषी त्याच्यामध्ये कळलं. हो. <laughs>
आणि त्यांची पत्नी अरुंधती सुद्धा अतिशय महान होती ती, त्यामुळे ते आपल्यासमोर आदर्श आहेत.
हो हो, आदर्श.
आणि कर्मधर्म संयोगाने माझं गोत्रही वसिष्ठ आहे, त्यामुळे <laughs> त्यामुळे सुद्धा वसिष्ठ गोत्रामुळे सुद्धा जे लाभ मला झालेले आहेत ते त्या ह्याच्यामध्ये दिलेत पूर्ण.
खूप छान. हो हो, <laughs> खूप छान.
हा, आता आपण अ, कठोपनिषदामध्ये उदाहरणार्थ बघितलं होतं की तिथे अ, अ, अग्नीचं वर्णन आहे वेगवेगळ्या प्रकारच्या, की जो हृदयात असतो, जो मुख्य अ, जगतात असतो परमात्मा रूपात वगैरे. तर मग अग्नींच्या माध्यमातून आत्मतत्व कसं प्राप्त करायचं याचं एक अ, वर्णन होतं. आणि आता इथे जर आपण बघितलं तर ते प्राणाच्या माध्यमातून कसं प्राप्त करायचं बहुतेक त्याचं वर्णन आहे. तर मग ह्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, वेगवेगळे मार्ग आहेत आत्मतत्व प्राप्त करण्याचे, का मुळात मार्ग एकच आहे, फक्त त्याचं वेगवेगळ्या शब्दात एक्सप्लेनेशन आहे, का कसं आहे नेमकं?
नाही, आत्मतत्वाचं तत्वामध्ये भेद काहीच नाही आहे, मुळातून तत्व एकच आहे,
हा.
पण पिंडधर्माप्रमाणे त्याला प्राप्त करण्याचे ज्या मार्ग आहेत ते भिन्न असू शकतात आणि असतात. तर त्यामुळे जसं प्राणतत्वाचं त्यांनी इथे प्रामुख्य सांगितलं की प्राणतत्वामध्ये आत तुम्ही आत्मभावाने त्याचं अध्ययन करा, म्हणजे तुम्हाला या सर्व पापापासून, या सर्व मृत्यूपासून मुक्ती होईल.
हा.
तर इथे मुख्य म्हणजे मृत्यू म्हणजे पापकर्म आसक्ती आहे ह्या ठिकाणी.
हो.
आणि जे आत्मतत्वाचं जे अधिष्ठान किंवा अनुभव जो घ्यायचा आहे तर त्या ठिकाणी आपल्याला त्या प्राणतत्वाच्या माध्यमातून घ्यायचा आहे, म्हणजे प्राणाच्या उपासनेपासून घ्यायचा आहे. आणि प्राणोपासनेमध्ये तुमची धारणा जर तुमची आत्मभावाची युक्त धारणा असेल तर तुम्हाला त्या प्राणतत्वामध्ये प्रत्यक्ष प्रतीती मिळते. जसं तुम्ही प्राण प्राण आणि अपान याच्यामध्ये प्राण मुख्य प्राण आहे, तर प्राण आणि अपान या दोन्हीच्याही तुम्ही जेव्हा अभ्यास करता तेव्हा या प्राण अपानामध्ये जे जो मध्ये जो कुंभकाची स्थिती येते त्या त्या कुंभकाच्या स्थितीमध्ये ज्यावेळेस तुम्ही गायत्री मंत्राचं प्र प्रस्थापना कराल तर त्यावेळेस तुम्हाला सप्तलोक आणि नंतर ती आत्मस्थिती तिथे प्राप्त होते.
हा.
आणि ती त्या आत्मप्रतीती तिथे आल्यानंतर त्या ठिकाणी पापाचा विषय राहत नाही, आसक्तीचा विषय राहत नाही. आणि तिथे आपली एकरूपता जी आहे ती या आत्मतत्वाशी किंवा परमात्मा परमात्म्याशी ही त्या ठिकाणी एकरूपता व्हायला लागते. म्हणजे ही सगळीच उपासना जी आहे ती प्राणाची उपासना आहे. आणि प्राणाच्या उपासनेमध्ये जेव्हा गायत्रीच्या शक्ती प्रस्थापित केल्या जाते तेव्हा तुम्ही त्या आत्मस्थितीमध्ये जाता असं आपलं शास्त्र सांगतंय. आपल्या संध्यावंदनामध्ये हीच ही जी काही प्राणोपासना सांगितली आहे की ज्या प्राणामध्ये गायत्रीचा प्रयोग केलेला आहे तर तिथे तुम्हाला आत्मतत्वाची प्रतीती प्राप्त होते, असा त्यातला हा एक भाग आहे. तर जे आता हे संध्यावंदनाच्या या सगळ्या अनुष्ठानाला जे दररोज करतात तर त्यांच्याकरता हे हा मार्ग आहे. त्याच्यात अग्निहोत्र करणारे आहेत तर अग्नीमध्ये सुद्धा ते मुळातून प्राणतत्वच आहे आणि त्या अग्नीला अग्नीचा संबंध हा ब्रह्मांडाशी आहे पूर्ण. त्यामुळे त्या ब्रह्मांडामध्ये सर्वत्र वासुदेव म्हणजे सगळीकडे ते आत्मतत्व कसं आहे याचा अनुभव जर घ्यायचा असेल तर तुम्हाला अग्नीची उपासनेमधून घेता येईल, तो अशा विविध उपासनेतून घेता येईल. पण मुळातून तुमची धारणा जी आहे ना ती धारणा ही आत्म आत्मधारणा आत्मतत्वाला अनुसरून धारणा पाहिजे.
हा, म्हणजे मग यापैकी कुठ- कोणता सुद्धा मार्ग किंवा पद्धत म्हणलं तर अवलंबता येऊ शकते.
हा चालू चालू शकतं चालू शकतं. कारण सगळं शेवटी एकाच ठिकाणी जाऊन मिळणार आहे.
अच्छा.
जसं अनेक नद्या सागराला जाऊन मिळतात तर प्रत्येक नद्या ज्या आहेत ते तिथल्या तिथल्या डोंगर दरीच्या प्रमाणे त्यांचे प्रवाह खालीवर वाहत असतात. तर प्रत्येकाच्या प्रवाहात पाण्यामध्ये कमी जास्त तुम्हाला प्रवाह जरी दिसत असला तरी अंततः सगळे जेव्हा समुद्रात जाऊन मिळतात तेव्हा सगळे एकरूप होतात तिथे.
बरोबर. हा. आलं लक्षात. आणि दुसरं म्हणजे तुम्ही मागच्या वेळेला मी जेव्हा विचारलेलं की म्हणजे अं, जे- ह्या ज्या कथा आहेत फक्त प्रतिकात्मक आहेत का ख- खऱ्या झाल्या होत्या का नव्हत्या, त्यावर तुम्ही म्हणलं की आहे आणि नाही असं म्हणता येणार नाही, पण कुठून बघतो हे महत्वाचं. मग आता एका व्ह्यू पॉईंटची समजा आपण चर्चा केली की आता उदाहरणार्थ वेस्टर्न सायन्स काय आपल्याला हिस्ट्रीबद्दल सांगतं की समजा माणसांच्या आधी डायनोसोर्स होते, त्यांची हाडं सापडतात, मग त्याच्यानंतर माकडासारखा जीव निर्माण हळूहळू होऊन मग तो उभा राहत गेला, मग त्याचा माणसासारखा दिसणारा जीव निर्माण झाला वगैरे. तर मग आणि आपल्या कथा ज्या आहेत त्या पूर्ण म्हणजे अ, त्यामध्ये हे काही सांगितलं नसतं, आपल्या कथा वेगळ्याच आहेत, तर मग हे का नसतं सांगितलं? किंवा समजा मी त्या पॉइंटला जाऊन कोणतरी तिथे सीसीटीव्ही कॅमेरा लावला तर त्याच्यामध्ये नक्की काय झालेलं दिसेल? जे वेस्टर्न सायन्समध्ये ज्या कथा सांगितल्या त्या का आपल्या पौराणिक कथा ज्या सांगितल्या त्या घडताना दिसतील नेमकं, का त्या फक्त प्रतिकात्मकच आहेत? मग कॅमेरामध्ये ते येईल का, म्हणजे फिजिकली ते झालेलं का नाही असं एक.
नाही नाही फिजिकली आलं म्हणजे त्याचं सत्य अस्तित्व आहे असं समजायचं कारण नाही. पहिली गोष्ट म्हणजे फिजिकल फॉर्म येणं किंवा इमेज येणं, फोटोग्राफ येणं, हे जे काही आहे ना, तर हे ग्रॉस फॉर्ममध्ये तुमचे जे स आकलन जेव्हा ग्रॉस फॉर्ममध्ये राहतं त्यावेळेस तुम्हाला त्याची त्याच्या माध्यमातून ती प्रतीती मिळते.
हां.
याचा अर्थ ते माध्यम जे आहे ते सत्याचं दर्शन देतं असं नाही.
हां.
हे तुम्ही तुमची एक जी संवेदना किंवा एक आपली एक धारणा अशी काय झालेली आहे की एकदा तुम्ही प्रत्यक्ष दाखवलं तर आम्हाला ते त्याचं अस्तित्व पटेल, पण तुम्ही तुम्ही जर फक्त कल्पना मांडत असाल तर आम्ही त्या अस्तित्वाला आम्ही मान्यता देणार नाही.
ते बरोबर. हां.
असं सायन्स पण हेच सांगतं की गिव्ह मी एव्हिडन्स, की मला आम्हाला त्याचे काही फोटोग्राफ दाखवा, आत्म्याचा फोटो दाखवला तर आत्मा आहे असं आम्ही मानू. काय असं उदाहरण उदाहरण सांग.
हां. <chuckles> बरोबर.
तर मग आता या ठिकाणी याचा अर्थ काय, किंवा फोटोमध्ये सत्यदर्शन होतं असं गृहीत धरून हा प्रश्न आहे ना.
हां, हां.
मुळातून तो फोटो जो आहे ना, तो फोटो हा काहीतरी फक्त प्रतिकात्मक दाखवत असतो, तो सत्याला दाखवतो असं नाहीये.
हां.
हा, सत्य हे त्याच्या खूप पलीकडे आहे आणि खूप विशाल आहे.
बरं.
ही म्हणजे काय माहिती का, तुमचं जे विजनचं जे जेवढा स्पेक्ट्रा असतो की नाही तेवढा तुम्ही पाहू शकता. ज्या त्या स्पेक्ट्राच्या पलीकडे इन्फ्रारेड गेला किंवा अल्ट्राव्हायोलेट गेला तर ते डोळ्याने दिसतच नाही ना. पण त्या पण त्याला असत नाही असं म्हणता येईल का, हा प्रश्न आहे.
बरोबर. हं.
त्याचं अस्तित्व असतं पण आमच्या आकलनाच्या ह्याच्यामध्ये रेंजमध्ये ते आपल्याला प्राप्त होत नाही, म्हणून ते ना त्याचं अस्तित्व नाही असं नाही म्हणता येत आपल्याला.
हां.
तसं हा फोटो आहे ना, हा जेव्हा तुमचा कोणी फोटो काढला आणि तो समजा पाठवला व्हॉट्सॲपवर, तर तुम्ही त्या ज्या फोटोला पाहता तेवढंच तुम्ही त्याचा अस्तित्व आहे समजता, पण तसं नाहीये ना.
हां. हां.
त्याच्या पलीकडेही त्याचं अस्तित्व आहे, पण तुमच्या डोळ्याच्या ज्या पाहण्याच्या क्षमतेच्या पलीकडची गोष्ट आहे जी तुम्हाला त्या इमेजमधून दिसत नाही.
हां, बरोबर.
समजलं ना? म्हणून इलेक्ट्रोमॅग्नेटिक इलेक्ट्रोमॅग्नेटिक फ्लक्स किंवा एनर्जी जी आहे ही तुमच्या विजनच्या पलीकडे असते,
म्हणजे बरोबर.
ही इमेजमध्ये येणार नाही. पण त्याचा काही पार्ट जो आहे, काही त्याच्या फ्रिक्वेन्सीज आहेत ह्या डोळ्यांनी दिसण्यासारख्या आहेत. म्हणून जे आम्ही जे कलर पाहतो ना, तर ते दिसणाऱ्या रेंजमध्ये फ्रिक्वेन्सीज आहेत ते.
हां.
पण त्या beyond that seven colours there are so many frequencies ज्या तुमच्या डोळ्याच्या पाहण्याच्या क्षमतेत येत नाहीत.
हो. हां.
हा, कळालं ना? म्हणजे हा सिद्धांत कळणं आवश्यक.
बरोबर.
चालेल,
हा, म्हणजे ते जे सांगतात ते फक्त प्रतिकात्मक काय घडलेलं ते सांगतायत, ते ते खोटं नाहीये की ते प्रतिकात्मक घडलेलं, पण त्या पलीकडे आपण जे सांगतोय ते हा, ती वेगळीच लेवल आहे म्हणजे ते.
तेवढंच तेवढंच हा एवढंच, बस बस, अगदी अगदी. समजा एखाद्या माणसाची सावली तुम्हाला दिसली, सावलीचा फोटो पाठवला तर त्याचा अर्थ तो मनुष्य कसा आहे, किंवा तो मग सावलीसारखा काळाच आहे असं म्हणता येईल का, किंवा सावलीमध्ये जे नाक डोळे तोंड जेवढं काही भासमान दिसतं तसेच त्याचे डोळे आहेत का, तर तुम्हाला कल्पना नाही करता येणार सावलीवरून.
हा, बरोबर बरोबर.
पण सावली ही त्याची प्रतिबिंब आहे हे निश्चित सांगता येतं.
हा हा, साधारण लक्षात आलं.
हा, छान.
नमस्कार. Swami Samarth.
नमस्कार काका.
हा, आशीर्वाद आहे सगळ्यांना, सगळ्या घरच्या स-, सर्व स-, तुमच्या सगळे बरे आहेत ना एकदम?
हो, नमस्कार. हो, आहेत आहेत. हो हो. आहेत आहेत, बरे आहेत. मध्ये जरा.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. काय म्हणतं बाळ कसं आहे, बरं आहे का?
हो, आता बरं आहे. मध्ये जरा त्रास झाला होता त्याला दोन वेळा.
बरोबर बरोबर बरोबर, बरं वाटेल आता.
डेंग्यू झाला होता आणि त्या थ्रोट इन्फेक्शन झालं होतं.
अच्छा अच्छा, आता कमी झालं का, कंट्रोलमध्ये आलं का?
आता बरं आहे. हो, आता.
छान, आशीर्वाद, महाराजांची कृपा अखंड आहे.
नमस्कार काका.
नमस्कार, कसे आहात तुम्ही?
छान, तुम्ही?
बस एकदम छान. परवा रजनीताई आल्या होत्या.
हो, सांगितलं काल आम्ही तिकडे गेलो होतो पुण्यात.
हो
आम्ही पण आलो पाषाणला, तिच्याकडे बाणेरला गेलो होतो सगळेजण.
ना, हो हो हो,
भेटत होते, मग ते भेटायला आले ते म्हणून सांगितलं.
बरं बरं बरं, छान छान, उत्तम. चला, खूप आशीर्वाद आहे तुम्हाला, महाराजांची अखंड कृपा आहे. बोला.
नमस्कार काका, Shri Swami Samarth.
श्री स्वामी. हा बोल वैशाली, कशी आहे तू?
<chuckles> काय आजचं काहीच मला कळलं आजचं काहीच कळलं नाही <chuckles> प्रवचन.
कळलं नाही हे कळणं महत्वाचं आहे.
<laughs> म्हणजे असं अ, हे नाही झालं, असं काय उमजलं नाहीये नेमकं काय म्हणायचंय स्वामींना.
<laughs> काय? हा, हम्म. त्यामध्ये जो त्याचा निष्कर्ष सांगतो दोन वाक्यामध्ये, की त्याच्यामध्ये त्यांनी असं सांगायचा प्रयत्न केला आहे की ही जी प्राणोपासना आहे आणि या प्राणो प्राण उपासनेमध्ये जो मुख्य प्राण ज्याला म्हणतो आपण, म्हणजे प्राण अपान व्यान उदान समान, हे जे आहे त्याच्यामध्ये प्राण हा मुख्य पहिला, की ज्याच्यामध्ये आपण जे जी हवा घेतो पूर्ण, किंवा हवा हे त्याचं ग्रॉस फॉर्म आहे, प्राण जो आहे तो मध्ये प्रतिष्ठित करतो आपण, देहामध्ये सगळीकडे प्रतिष्ठित करतो, त्याचं चैतन्य सगळीकडे येतं.
हां. हं, हं. हां, पंचप्राण. हं. बरं.
तर त्या प्राणाच्या उपासनेमध्ये तुम्ही ज्यावेळेस आत्मभावाने त्याचा अभ्यास करता, म्हणजे हे प्राणतत्व म्हणजे चैतन्य परमेश्वराचं चैतन्य हेच प्राण आहे आणि त्या प्राणाचा आम्ही नित्य अनुभव घेतो आणि त्याची आपण उपासना उत्तम प-, पद्धतीने करू शकतो. तर ती उपासना करताना या आत्मभाव असावा, म्हणजे सर्वत्र तेच चैतन्य आहे आणि तेच चैतन्य मला प्राणाच्या निमित्ताने मला मिळतंय, अशा प्रकारची धारणा ठेवून जर मी प्राणाची उपासना केली तर काय होतं, त्याचा निष्कर्ष सांगितला आहे. तर त्याच्यामुळे आपण सर्व पापापासून मुक्त होतो. कारण माझा संबंध जेव्हा चैतन्याशी येतो तेव्हा आपोआपच जडतत्वाशी माझी जी काही संबंध आहेत ते संबंध विच्छेदित होऊन जातात, ते राहत नाही. आणि मग मी जेव्हा पापापासून मुक्त झालो तरच मला अंतिम स्थिती प्राप्त होऊ शकते. कारण मी जर आसक्ती आणि पाप ह्याच्यामध्ये जर माझं सारखं चित्त अडकून राहिलं तर मला ते मिळू शकत नाही. तर ते आसक्ती आणि पाप यालाच मृत्यू म्हटलंय त्यांनी. या आसक्ती आणि पापापासून मुक्त व्हायचं असेल तर तुम्हाला प्राणोपासनेमध्ये त्या ठिकाणी चैतन्य तत्व आहे असं गृहीत धरून त्या प्राणाचा स्वीकार केला पाहिजे, अंगीकार केला पाहिजे आणि त्या प्राणामध्येच तो परमेश्वर आहे हे आपण गृहीत धरलं पाहिजे. तर ते स्थिती आपल्याला प्राप्त होईल, ती प्रतीती आपल्याला प्राप्त होईल. हा याचा आजच्या पूर्ण विस्ताराने सांगण्याचा निष्कर्ष असा आहे. हा कळाला ना?
हां. आणि मला अजून हां, आलं लक्षामध्ये. आणि अजून एक मला विचारायचं की प्राण, आत्मा आणि मन.
हा हा
अ, प्राण, आत्मा आणि मन याच्यामधला मला थोडासा फरक हवाय.
नाही, <clears throat> याच्यामध्ये असं बघ, एका तत्वाचा सर्व विस्तार आहे. पहिली गोष्ट ज्या एक त्या चैतन्याचा सर्व विस्तार आहे आणि त्या चैतन्यामध्ये जो प्रकृतीचा भाग आहे त्याच्यामध्ये उत्पत्ती स्थिती लय जरी दिसत असेल तरी तो, तोही त्याच्यामध्ये सुद्धा या क्रियेचं मूळ कारण जे आहे ते चैतन्यच आहे.
हं.
कारण क्रिया म्हण चैतन्याशिवाय क्रिया होणार नाही आणि क्रियेशिवाय प्रकृतीचा आविष्कार होणार नाही.
हं, हं, हं.
त्यामुळे क्रिये क्रियेच्या क्षेत्रामध्ये मन येतं, प्राणाच्या क्षेत्रामध्ये सुद्धा क्रियेला कारणभूत हे प्राण आहे.
बरं.
पण मुळातून प्राण हा अत्यंत पवित्र आणि चैतन्यमय आहे. म्हणजे तो स्वतःच जड नाहीये, तर तो चैतन्यमय आहे.
हं.
कारण आपण आता आपण समजा त्या प्राणाला केवळ वायू म्हणून गृहीत धरलं तर तो वायू सुद्धा उत्पत्ती स्थिती लयाच्या परिस्थितीतून चाललेला आहे.
चैतन्य. हं.
पण त्याच प्राणाला आम्ही आत्मतत्व किंवा सच्चिदानंद तत्व मानलं तर आम्हाला त्याच्यामध्ये सुद्धा परमेश्वर दिसेल, मनामध्ये सुद्धा परमेश्वर दिसेल.
म्हटलं. हं, हं.
आणि जे अंतिम जे तत्व आहे की जे अविनाशी आहे, त्याच्यामध्ये परिवर्तनशील नाही, तर तेच ह्या सर्व मनाच्या आणि सर्व प्राकृतिक क्रियेच्या अधिष्ठानाला आहे.
दिसेल. हं, हं, हं.
कारण ते असल्याशिवाय इथे प्रकृतीचा आविष्कारच होणार नाही.
हं. होणार.
हा, तर म्हणून त्या प्रकृतीला पाहताना आपली धारणा जी आहे ती सर्वत्र वासुदेव अशी असेल तर आपल्याला कोणाचाही अडथळा होणार नाही.
हं, हं, हं.
नाही तर त्याच गोष्टी तुम्हाला या परावृत्त करतात तुमच्या सगळ्या उपासनेपासून.
हं, हं. बरोबर आहे, बरोबर आहे.
म्हणून ही सावधानता दिलेली आहे.
सावधान आता.
हा.
ते माझं कसं एक तारखेला कीर्तन आहे ना, तर एकनाथ महाराजांचा अभंग आहे, देवा माझे मन लागो तुझे चरणी.
बरोबर आहे,
मला त्याच्यावरती मनावरती बोलायचंय.
<coughs> बरोबर आहे. आता हे चरण जे आहेत ना, आता हे चरण म्हटलं ना तर त्याचा पुष्कळ अर्थ होतो.
तर मग ती
चरण म्हणजे त्याचा सखोल अर्थ जर काढला तर तो चरण म्हणजे अधिष्ठान, ज्याच्यावर तो उभा आहे.
हां, हां, हां. हां, हां.
पांडुरंग उभा कशावर आहे? दोन कटीवर हात आहेत आणि तो आप दोन विटा घेतल्या आणि विटावर तो आपले चरण ठेवलेत आणि ते समचरण आहेत.
हां.
त्या चरणाचे वर्णन करताना काय म्हटले?
हां, हां.
समचरण म्हटलेलं आहे. तर हे समचरण याचा अर्थ काय की ज्याच्यामध्ये असंतुलन नाही आहे कुठल्याही प्रकारचं, त्याच्यामध्ये म्हणजे मूळ स्थानापासून डेव्हिएशन नाही आहे, म्हणून त्या चरणाला अधिष्ठान म्हटलेलं आहे.
हां.
ते चरणच अधिष्ठान आहे.
हं, हं.
त्या अधिष्ठानापाशी तुम्ही डोकं ठेवा तर मग तो आविष्कार काय तो कळेल.
बरं. हं, हं, हं. कळेल.
पांडुरंग समजून घ्यायचा असेल ना तर तुम्हाला परिपूर्णतेने तुमच्या चरणावर तुम्हाला समर्पण करणं आवश्यक आहे.
हं.
आणि त्याचा अर्थ असा की चरण म्हणजेच अधिष्ठान, तेव्हा अधिष्ठानाशी एकरूप व्हा, हा मुद्दा घेऊन तो बोल.
<unintelligible> बरं, बरं. चालेल.
हा, कारण काय की माणसं चरणावर नतमस्तक झाले असं म्हणतात फक्त, पण त्याचा नेमका तात्विक अर्थ आपल्याला कळत नाही.
ठीक. हां, हां. अर्थ कळत नाही. बरोबर.
तात्विक अर्थ कळाला पाहिजे की चरण म्हणजेच अधिष्ठान आणि अधिष्ठान म्हणजेच ब्रह्मतत्व.
हं, हं, हं. ब्रह्मतत्व आहे.
चला, सर्वांना खूप स्वामी कृपा, स्वामी कृपा, स्वामी कृपा, स्वामी.
लावतो का तिला? <unintelligible>